नमस्कार. या सत्संगात सर्वांचे हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण श्री गणेशाचे स्मरण करूया.
वक्रतुंड महाकाय कोटिसूर्यसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
हिंदू धर्मातील व्रते हे धर्माचरणाचे एक महत्त्वाचे अंग आहे. वर्षभरातील विविध तिथींना विविध प्रकारची व्रते असतात. श्रद्धाळू आपापल्या श्रद्धेप्रमाणे ती करत असतात. व्रतपालन योग्य रीतीने केल्याने त्याचे चांगले फळ मिळते. श्री गणेश चतुर्थी हेही एक व्रतच आहे. श्री गणेश चतुर्थीच्या काळात असणारे आणखी एक महत्त्वाचे व्रत आपण आज समजून घेणार आहोत, ते म्हणजे ऋषीपंचमी व्रत. हे व्रत कधी करायचे, कसे करायचे हे पाहण्याआधी आपण समजून घेऊया ऋषी आणि त्यांचे महात्म्य. ऋषी या शब्दाचा अर्थ आहे अंतर्मनाने केलेल्या उच्चतम स्तरावरील साधनेचे साकार रूप. मनुष्य आणि देवता यांच्या मधील स्तरावर ऋषी असतात. तपस्येमुळे त्यांना वैराग्य आणि आध्यात्मिक ज्ञान यांची प्राप्ती होते. ऋषींनी केलेली ज्ञानसाधना आणि त्यांची परंपरा हा हिंदू धर्माचा एक मोठा आधार आहे. आता पाहूया ऋषीपंचमी व्रताचा उद्देश. मासिक रजोधर्माच्या काळात जाणते अजाणतेपणाने झालेल्या स्पर्शामुळे स्त्रियांना त्याचा दोष लागतो. मासिक रजोधर्माच्या अवस्थेमध्ये स्त्रियांमधील रजोगुणाचे प्रमाण वाढलेले असते. त्यामुळे त्यांचा स्पर्श झालेल्या व्यक्ती अथवा वास्तू यांच्यावर अनिष्ट परिणाम होतो. हे एक प्रकारे अधर्माचरणच होते. या दोषांच्या निवारणासाठी स्त्रिया हे व्रत करतात. स्पर्श झाल्याने पुरुषांनाही कमी अधिक प्रमाणात दोष लागतो, म्हणून पुरुषसुद्धा हे व्रत करतात.
संपूर्ण वर्षभरात झालेला स्पर्शास्पर्श, शौच अशौच इत्यादी कारणांमुळे स्त्री पुरुषांप्रमाणेच वास्तूवर सुद्धा अनिष्ट परिणाम होतो. घरात ऋषीपंचमीचे व्रत केल्यावर वास्तूवर झालेला अनिष्ट परिणामही नष्ट होतो. आता पाहूया ऋषीपंचमी व्रताची तिथी आणि पूजन करायचे ऋषी. भाद्रपद शुक्लपक्ष पंचमी या तिथीला हे व्रत करतात. या दिवशी स्नान करून कश्यप, अत्री, भरद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी अन वसिष्ठ या 7 ऋषींचे आणि वसिष्ठ ऋषींची पत्नी महातपस्विनी अरुंधती यांचे पूजन करतात. आता एका चित्रफितीद्वारे आपण पाहूया ऋषीपंचमीचे प्रत्यक्ष पूजन. ऋषीपूजनासाठी पाट अथवा चौरंगावर तांदुळाचे 8 पुंज करतात. आसनाचे प्रतीक म्हणून दर्भ ठेवतात. या तांदुळाच्या पुंजांवर 7 ऋषी आणि अरुंधती यांचे प्रतीक म्हणून 8 सुपाऱ्या ठेवतात. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी रजोधर्माच्या कालावधीत झालेल्या स्पर्शामुळे लागणाऱ्या दोषाच्या निवारणासाठी ऋषीपूजन करण्याचा संकल्प करतात. नंतर 7 ऋषी आणि अरुंधती यांचे षोडशोपचारे पूजन करतात. या पूजेत तुळस, आघाडा, बेल, रुई, शमी, धोत्रा यांची पाने वाहतात. महर्षी अध्यात्म विश्वविद्यालयाच्या काही साधकांना घटनेसंबंधीच्या पंचज्ञानेंद्रिये, मन आणि बुद्धी यांच्या पलीकडील सूक्ष्म स्तरावरील सूत्रांचे ज्ञान होते. त्या आधारे आपल्याला विशिष्ट धार्मिक कृती करण्यामागील अध्यात्मशास्त्र समजते. हे ज्ञान चित्ररूपाने मांडले जाते. अशा सूक्ष्म ज्ञानविषयक चित्राच्या आधारे आपण पाहूया ऋषीपंचमीच्या पूजनामुळे होणारे आध्यात्मिक स्तरावरील परिणाम. हे चित्र कुमारी प्रियांका लोटलीकर, संशोधन समन्वयक, महर्षी अध्यात्म विश्वविद्यालय यांनी काढले आहे. सप्तर्षींचे भावपूर्ण पूजन केल्याने स्त्रीमध्ये भावाचे वलय निर्माण होते.
ईश्वराकडून शक्तीचा प्रवाह पूजेच्या ठिकाणी आकृष्ट होतो. त्या प्रवाहापासून शक्तीचे कार्यरत वलय निर्माण होते. या वलयातून वातावरणात शक्तीच्या प्रवाहांचे प्रक्षेपण होते. परिणामस्वरूप पूजा करणाऱ्या स्त्रीमध्ये शक्तीचे वलय निर्माण होते. स्त्रीच्या देहावरील त्रासदायक शक्तीचे आवरण दूर होऊन तिच्या देहाभोवती संरक्षक कवच निर्माण होते. ईश्वराकडून चैतन्याचा प्रवाह पूजेच्या ठिकाणी आकृष्ट होतो. त्या प्रवाहापासून चैतन्याचे वलय निर्माण होऊन कार्यरत स्वरूपात फिरते. या दिवशी केवळ कंदमुळांचे सेवन करतात. या दिवशी बैलांच्या सहाय्याने नांगरलेल्या भूमीत उगवलेल्या धान्याचे सेवन करणे निषिद्ध आहे. आता समजून घेऊया ऋषीपंचमीच्या दिवशी कंदमुळांचे सेवन करण्याचे कारण. पूर्वीच्या काळी ऋषी अपरिग्रह वृत्तीने राहत असत. अपरिग्रह वृत्ती म्हणजे कोणाकडून काहीही न घेणे. ऋषी इतरांच्या श्रमामुळे बनलेल्या कोणत्याही वस्तूचा स्वीकार करत नसत. आपल्यासाठी आवश्यक अन्नसुद्धा ते स्वतः शेतात पिकवत. आपल्या मंत्रसामर्थ्याने ते अल्पावधीत धान्य पिकवत. ऋषीपंचमीच्या दिवशी ऋषींच्या अपरिग्रह वृत्तीचे स्मरण करण्यासाठी कंदमुळांचे सेवन महत्त्वाचे ठरते. ईश्वरप्राप्तीसाठी करायच्या साधनेमध्ये अपरिग्रह वृत्ती जोपासण्याला महत्त्व आहे. ऋषीपंचमीच्या दुसऱ्या दिवशी 7 ऋषी आणि अरुंधती यांचे प्रतीक म्हणून ठेवलेल्या सुपाऱ्यांचे विसर्जन करतात. 12 वर्षे व्रत केल्यानंतर किंवा वयाच्या 50शीनंतर या व्रताचे उद्यापन करतात. उद्यापन केल्यानंतरही हे व्रत करता येते. हिंदू धर्मातील दिव्य आध्यात्मिक ज्ञान आपल्याला शब्दात सांगणाऱ्या ऋषींच्या चरणी कृतज्ञतापूर्वक वंदन करूया. श्री गणेश चतुर्थी आणि श्री गणेश उपासना याविषयी अधिक माहिती पाहूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.